नमस्कार मंडळी, मी मिनाथ वारंग, माझा सिंधुदुर्ग युट्यूब चॅनलवर करतोय तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आहोत आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुका आणि कुडाळ तालुक्यातील साळगाव हे गाव. या ठिकाणी आपल्या साळगाव गावातील सुकन्या अर्थात सौजन्या या ही जी आहे तिनं शालांत परीक्षेमध्ये तब्बल 100% मिळवून आपल्या जिल्ह्याचं नाव रोशन केलेलं आहे. तिच्याशी आपण चर्चा करतोय. तिच्या स्कूलमध्ये असणारे शिक्षक आहेत, त्याच्यानंतर घरातील जो पालकवर्ग आहे, तसंच अन्य जे काही त्यांचे नातेवाईक आहेत यांच्याशी आपण चर्चा करतोय आणि जाणून घेतोय तिच्या या यशाचं नेमकं रहस्य काय, हे सर्व काही आजच्या ब्लॉगच्या माध्यमातून असणार आहे. माझा सिंधुदुर्ग मिनाथ वारंग या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून. चला तर आपण तिच्याशी चर्चा करूया.
आजचा दिवस आमच्या बॅरिस्टर नाथ पै विद्यालय कुडाळ यासाठी खूपच कौतुकास्पद आहे, कारण आज आमच्या प्रशालेची विद्यार्थिनी सन 2023-24च्या माध्यमिक शालांत परीक्षेमध्ये 100% मिळवून प्रथम आली आहे. कुमारी सौजन्या घाटकर हिच्या बाबतीत बोलायचं झालं तर ती सर्व स्पर्धा परीक्षामध्ये, जसं की होमी भाभा, पाचवी स्कॉलरशिप परीक्षा, इयत्ता आठवीमध्ये असणारी स्कॉलरशिप परीक्षा, या सर्व स्पर्धा परीक्षामध्ये ती अव्वल नंबरवर असायची. त्याचबरोबर तिची होमी भाभा परीक्षा असू दे किंवा कथ्थक स्पर्धा असू दे, सगळ्या स्पर्धामध्ये तिने प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. तिचा स्वभाव या बाबतीत जर बोलायचं झालं तर ती अतिशय नम्र, गुणी, सर्वांना सहभागी करून घेणारी आणि नेतृत्व गुणामध्ये बोलायचं झालं तर अतिशय अव्वल असणारी आमची ही अतिशय गुणी विद्यार्थिनी. सौजन्याने फक्त स्पर्धा परीक्षामध्येच नाही तर शालांतर्गत ज्या इतर स्पर्धा असतात, जसं की कथ्थक, कथाकथन स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, या सगळ्या स्पर्धांमध्ये तिने नेहमीच अव्वल नंबर मिळवलेला आहे. सर्वच विद्यार्थ्यांबरोबर ती अतिशय मन मिळाऊ किंवा सर्वांशी सहकार्य करून ती सगळ्यांना सोबत घेऊन पुढे असायची. सौजन्याबद्दल काय बोलायचं झालं तर तिला इयत्ता पाचवीमध्ये तिने आमच्या शाळेमध्ये प्रवेश घेतला आणि तेव्हापासून ती आतापर्यंत, जसं की इयत्ता दहावीच्या परीक्षेमध्ये तिने प्रथम क्रमांक मिळवून आमच्या शाळेचं नाव सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उज्ज्वल केलेलं आहे. कुमारी सौजन्या हिने आमच्या प्रशालेमध्ये जे मुख्यमंत्री पद असतं ते अतिशय सुंदररित्या भूषवलेलं आहे. म्हणजे सर्व शालांतर्गत जे कार्यक्रम असायचे त्या सगळ्याच कार्यक्रमामध्ये नेतृत्व गुण दाखवून तिने सगळ्यांना बरोबर घेऊन सगळे कार्यक्रम अतिशय व्यवस्थितपणे पार पाडले. अशा प्रकारे अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हटलं तरी इथे वावगं ठरणार नाही. आमची सर्वांचीच अतिशय लाडकी अशी सौजन्या आता पुढील प्रवासासाठी तिला आमच्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा.
हयसर आपल्यासोबत ही आजी आसा. आजचा जो काय गुणगौरव तिचो करतो तिची आजी. आजी, मी तुका असा विचारतो, ही जी तुजी नात आसा तुका ह्यो जो काही लॉग येऊन आहे तिचो सत्कार करतात, ह्यो बघून ह्या जा तिना काय यश संपादन केला, तिका जा काय शाळेत टक्के 100% गावलेले असत, ह्या बघून तुका कसा वाटतं, काय तिया काय सांगशीत?
ह्या बघून माका खूप आनंद वाटता.
आणि ह्या बोलल्यानंतर ह्या जा तुका आनंद जो वाटता ह्यो त्या शब्दात व्यक्त तुझ्या भाषेत त्या करूचो प्रयत्न करतो, पण शब्द तुझ्या बाहेर फुटणत नाहीत.
हो.
बरोबर ना?
हो.
पण लहानपणापासून ती त्याका बघतं, लहानपणापासून ती त्याका बघतं, तुका कसा वाटतं ह्या तुझ्या जवळ आंगा कांदार खेळलेला चेडू नात असा?
हो. हा.
पहिले लहानपणापासून तुका वाटलेला का ह्या असं करीत?
तसं माका वाटलं नाही, पण नंतर नंतर तर त्यानं जमवलं आणि तेव्हा माका वाटलं हे आता पुढे पुढे जाऊन प्रगती करताला.
आणि त्या बघून तुका आज समाधान वाटतं?
हो, माका समाधान वाटलं, आनंद वाटलो.
ह्याच्या पुढे ह्या चेडवान काय करूचा असा तुका वाटतं? म्हणजे
ह्याच्या पुढे काय त्यांना खूप शिकायचा, खूप मोठा व्हायचा
असा तुका वाटतं आणि खूप आनंद तुका झालेलो असा.
हो. हो, आनंद झाला.
असा तिना करूचा असा. आणि हे जो अभ्यास करीत असताना तू मधीत खंयतरी हाक मारलं, काय मारलं, तर तिची काय तो त्याचो स्वभाव कसो होतो? म्हणजे तुझ्या मध्ये साथ घातलं, काय केलं?
काय नाही, तसं काय चिडखोर नाही, काय नाही असा ओ दिली हिला.
काय चिडखोर काय नाही, काय नाही. हा.
हा.
ओके, तुझ्या शुभेच्छा ह्याच्या आयुष्यासाठी पूर्ण असत.
हो. हो.
असोच आशीर्वाद तुझो रवाचो.
हा.
आणि ही जेव्हा लाल दिव्याच्या गाडयेतसून फिरतली, म्हणजे अधिकारी वगैरे असतले, ह्या सुद्धा ती बघूचा असा मी माझ्या चॅनल कडसून सांगतोय.
हा. हा. हा.
धन्यवाद.
तर बघूया.
होय.
इच्छा असा पण बघूया.
ओके, <laughs> चल. आपल्यासोबत मगाशी जी आपण गौरव जिचा करतोय, जिचं नावलौकिक आहे, जिचा सत्कार करतोय, सन्मान करतोय, अशा आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील साळगाव गावाची सुकन्या अर्थात सौजन्या घाटकर आपल्यासोबत आहे, जिनं आपल्या या प्रशालेच्या माध्यमातून शालांत परीक्षेमध्ये SSC बोर्डची जी परीक्षा आली त्या परीक्षेत 100% मिळवून यश संपादन केलेलं आहे. जिचा निकाल, जिचा रिझल्ट आज गौरवास्पद आहे या घरासाठी तसंच आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी. ती आपल्यासोबत आज आहे. तिच्याशी आपण चर्चा करतोय. सौजन्या, तुझं या चॅनलच्या माध्यमातून खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
आज हे जे काही तुला यश तू साकारलंय, हे ज्यावेळी तुला रिझल्ट कळला त्या रिझल्टच्या नंतरचा पहिला क्षण, पहिलं सेकंद, पहिलं मिनिट कसा अनुभव होता सुरुवातीला मिळतोय, काय सांगशील?
रिझल्ट बघताना सुरुवातीला मला खूप भीती वाटत होती. म्हणजे जी अपेक्षा ठेवलेली ते मार्क मिळवायचे तर होते, पण तरी सुद्धा मनात खूप विचार येत होते. पण जेव्हा मी रिझल्ट बघितला, माझी मार्कलिस्ट बघितली, तेव्हा मला खूप भारी वाटलं आणि 100% मिळवणं हे माझं स्वप्न होतं आणि ते पूर्ण झालं.
निश्चितच हे जे स्वप्न होतं तर स्वप्न म्हटल्यानंतर हे स्वप्न काही एका वर्षाचं नव्हतं, यासाठी तब्बल 10 वर्ष तुला वेट करावं लागलं. या 10वीच्या परीक्षेमध्ये 100% मिळवणार, 100% मिळवणं साधं काम नाही, त्यासाठी लागणारे कष्ट, त्या कष्टांविषयी जेणेकरून हा ब्लॉग जो आहे, हा व्हिडिओ आहे जो बघितल्यानंतर जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी प्रेरणा मिळेल. कशा रीतीने तू अभ्यास हा कव्हर करत गेलीस सुरुवातीपासून? फक्त 10वी विषयी मी विचारतोय.
10वी विषयी सांगायचं तर मी कुठलं पण टाइम टेबल सेट केलं नाही. कारण बऱ्याच वेळा जेव्हा आपण टाइम टेबल सेट करतो तेव्हा ते फॉलो करता येत नाही आणि मग आपण ते अर्ध्यात सोडून देतो. त्यामुळे मी ते केलं नाही. मी फक्त स्मार्ट स्टडीकडे लक्ष दिला की बोर्डाच्या दृष्टीने अभ्यास केला. बोर्डचे जे पेपर तपासतात त्यांना पेपर कसा अपेक्षित आहे या गोष्टीकडे जास्त फोकस केला आणि त्यामुळे मी कमीत कमी वेळात जास्तीत जास्त अभ्यास करण्याचा किंवा जास्तीत जास्त सिलेबस कव्हर करण्याचा प्रयत्न केला आणि ज्या ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्यांच्याकडे फोकस केला.
बरोबर.
शेवटच्या 2 महिन्यांमध्ये मी इतर जे सेवानिवृत्त शिक्षक आहेत त्यांचं मार्गदर्शन घेतलं आणि पेपर कसे लिहायचे बोर्डाचे किंवा पेपर तपासणाऱ्यांना काय अपेक्षित असतं या गोष्टींकडे जास्त लक्ष केंद्रित केलं आणि त्याचा मला खूप फायदा पण झाला.
निश्चितच हे जे काही जसा देश तसा वेश हा साकारत परीक्षेला जे उपयुक्त ठरेल, जे परीक्षा चेकर असतात, तपासक असतात, त्यांना जे अपेक्षित असेल त्यानुसार तू प्रश्नांची जी उत्तरांची मांडणी आहे ती करत गेलीस, जेणेकरून तुला ह्या ह्याच्यामध्ये यश संपादन करण्यात तुला मोलाचा वाटा आला. सद्यस्थितीत आपण पाहतो की इतर विद्यार्थी जे असतात ते घोकंपट्टी जास्त करत असतात. ती होती की नव्हती तुझ्या बाबतीत?
ती अजिबात नव्हती. कारण की पाठ तर माझ्या गोष्टी लगेच व्हायच्या, पण म्हणून मी सतत पुस्तक घेऊन ती वाचत राहणं यापेक्षा एखादी कन्सेप्ट शिकवली तर ती जास्तीत जास्त समजून घेण्याचा प्रयत्न केला आणि स्वतःच्या शब्दात जास्तीत जास्त मांडण्याचा प्रयत्न केला.
निश्चितच. जे स्वतःचे शब्द सद्यस्थितीत आपण पाहिलं तर उपक्रमशील अशा प्रकारचा अभ्यासक्रम आहे. त्यात स्वतःच्या शब्दांना जास्त गुणदान केलं जातं. ते तू ग्राह्य धरून त्यानुसार तू अभ्यास करत गेलीस. हे करत असताना टाइम टेबलचा किंवा इतर जे काही पाठांतर आहे ह्याचा विचार न करता तू अभ्यास करत गेलीस. प्रत्येक विषयाकडे येतोय मी. मराठी जर सोपा वाटायला पाहिजे ह्यासाठी तू कशा रीतीने प्रयत्न केले मराठीसाठी?
मराठी हा विषय तर खूप सोपा आहे, कारण बरीच मुलं स्वमतासारखे जे प्रश्न असतात ती गाईडमधले पाठ करत बसतात आणि मग त्यांना खूप किचकट वाटायला लागतं.
बरोबर.
पण त्यापेक्षा आपल्याला स्वतःला काय वाटतं ही गोष्ट जास्त महत्वाची आहे.
अगदी बरोबर.
असेही काही प्रश्न असतात की ज्यावर आपलं स्वतःचं मत खूप महत्वाचं असतं, पण आपण गाईड्स आणि या गोष्टींकडे जास्त लक्ष देतो आणि गाईड सारखं आलं नाही तर मुलं खूप घाबरतात आणि परीक्षेत स्वमतासारखा प्रश्न ती सोडून येतात. त्यामुळे मराठी हा विषय जर करायचा असेल तर व्याकरण आहेच मराठीचं, पण जास्तीत जास्त जर स्वमत किंवा आत्मकथन यासारखे जे प्रश्न येतात तर आपल्याला स्वतःला काय वाटतं हे आपण जास्तीत जास्त मांडलं पाहिजे आणि लिहिण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
बरोबर. निश्चितच. बरोबर. मराठी तसंच ज्या भाषा विषय आहेत, इंग्रजी आहे, हिंदी आहे, ह्या तिन्ही विषयांना हेच अपेक्षित आहे, जेणेकरून तू स्वतःचं मत आहे ते मांडशील आणि त्यातून तू मार्क्स मिळवशील. इतर जे विषय आहेत, मॅथ्स, सायन्स असेल, हिस्ट्री असेल, याविषयी काय सांगशील? ते पाठांतराचे विषय असं एक मत असतं विद्यार्थ्यांचं, पण ते आहे का? त्याच्यातून इतर काय मार्ग तू अवलंबलेस जेणेकरून असा स्कोअर तू उभा करू शकलीस?
गणिताचं सांगायचं झालं तर गणितमध्ये सुद्धा जास्तीत जास्त जे चॅलेंजिंग प्रश्न असतात, जे 4 मार्काला येतात, त्याचा सराव केला मी.
बरोबर,
कारण बेसिक गोष्टी जर आपल्या क्लिअर असतील तर आपल्याला म्हणजे जो 8 मार्काचा प्रश्न सोडून जो पेपर आहे तो आपण सहज चांगल्या प्रकारे सोडवू शकतो. त्यामुळे मी जास्तीत जास्त त्या प्रश्नांचा सराव केला आणि सगळे जे मेन फॉर्म्युला असतात ते आधी मी पूर्ण लक्षात ठेवले आणि काही फॉर्म्युला लक्षात ठेवायचा काही ट्रिक्स पण असतात, तर त्या सुद्धा मी वापरल्या.
अगदी बरोबर.
आणि काही फॉर्म्युले कसे तयार होतात, म्हणजे एका फॉर्म्युलावरनं आपण भरपूर फॉर्म्युले तयार करू शकतो, तर या गोष्टी मी लक्षात ठेवल्या. आणि त्यामुळे आणि विज्ञानचं पण सांगायचं झालं तर विज्ञानमध्ये पण ज्या छोट्या छोट्या कन्सेप्ट आहेत त्या एकदा व्यवस्थित समजून घेणं महत्वाचं आहे. मग आपण त्याच्यावर कसाही प्रश्न आला तरी तो नक्कीच सोडवू शकतो.
निश्चितच हे सर्व जे प्रश्न मी विचारतोय जेणेकरून विद्यार्थ्यांच्या लक्षात येईल की जे यश संपादन केलंय 100% मिळून, ह्या यश संपादनामध्ये अति जास्त विद्यार्थ्यांना जो म्हणजे ताण देऊन अभ्यास करतात यांच्यासाठी हे जे सर्व काही बोललेस ते उपयुक्त ठरेल. हे झालं तुझं म्हणजे शालेय विषयांच्या संदर्भात झालं. इतर ॲक्टिव्हिटी सुद्धा महत्त्वाच्या आहेत, मग ती चित्रकला असो, क्रीडांगण असो वा अन्य स्पर्धा परीक्षा असो, ह्यामध्ये तू दहावीमध्ये असताना सुद्धा कशा रीतीने सहभाग घेतला? कारण असं म्हटलं तर विद्यार्थी दहावीला आहे, इतर कुठल्या स्पर्धा परीक्षांमध्ये आपण बसणार नाही असं मुलं म्हणतात. मग हे बरोबर आहे की चुकीचं आहे?
हे चुकीचं आहे, कारण मी सुद्धा 10वीत असताना चित्रकला आणि माझी कथ्थकची 5वी परीक्षा पूर्ण केली आणि त्यामध्ये मला त्या जेवढा मी 10वीच्या अभ्यासाला महत्त्व देत होते तेवढंच मला त्यालाही द्यावं लागलं, कारण मला त्यातही चांगले मार्क मिळवायचे होते. आणि असं असतं की 10वीची परीक्षा आहे त्याच्यामुळे इतर कुठल्याही गोष्टी, अदर ऍक्टिव्हिटीज पूर्णपणे बंद केल्या जातात.
हे साफ चुकीचं आहे.
त्यामुळे हो, हे पूर्णपणे चुकीचं आहे.
हे तुझ्याकडून मला ऐकायचं होतं. दर्शकांना सुद्धा हे ऐकवण्यासाठी हा मुद्दाम प्रश्न केला होता, कारण दहावी म्हटल्यानंतर फक्त अभ्यास, बाजूला कुठे प्रोग्रामला जाणं नाही असं नाही. हे जे सर्व काही आहे हे चुकीचं आहे. हे सर्व करून सुद्धा दहावीचा अभ्यास केला जाऊ शकतो, करू शकतो, हे तुझ्याकडून आपल्याला पाहायला मिळणार आहे.
हो.
हे झालं तुझं शिक्षणासंदर्भात. आज या ठिकाणी तू यश संपादन केलंय, तुझं जे पालकांना जे द्यायला पाहिजे होतं हे दिल्यानंतर पालकांसाठी तू काय बोलशील? मग त्यांनी कशा रीतीने तुला सहकार्य केलं? शिक्षक आहेत, पालक
माझे पालक मला प्रत्येकच गोष्टीत त्यांचा पूर्ण सपोर्ट असतो आणि 100% मिळवणं हे सुद्धा त्यांचंच स्वप्न होतं आणि ते मला पूर्ण करायचं होतं, ही सगळ्यात पहिली गोष्ट. आणि त्यांनी नेहमीच म्हणजे जसं मी सांगितलं तसं की 10वीची परीक्षा आहे म्हणून इतर सगळ्या गोष्टी बंद, हे असं कधीच आमच्या घरात नव्हतं किंवा कुठलाही टाइम टेबल पण नव्हतं किंवा खूप स्ट्रिक्ट असं वातावरण अजिबात नव्हतं. त्यामुळे मला अभ्यास करायला जास्त सोपं गेलं आणि कुठचंही टेन्शन आलं नाही 10वीचं वर्ष म्हणून.
निश्चितच आता तू बोलली स्ट्रिक्ट हा शब्द, कारण एक मुलगी असल्यानंतर पालकांचं काहीतरी दडपण असतं, हे तुला जाणवलं का?
नाही.
त्यांनी प्रत्येक वेळी तुला ज्या ज्या स्पर्धेमध्ये असेल, खेळ असेल किंवा अन्य स्पर्धांमध्ये तुला पाहिजे त्या ठिकाणी तुला सहभाग घेण्यासाठी प्रोत्साहन दिलं.
हो. हो.
निश्चितच. आत्ताच तुझी आजी या ठिकाणी आमच्यासोबत होती. आजीने सुद्धा खूप तुझं कौतुक व्यक्त केलं. आजीविषयी काय सांगशील?
आजी म्हणजे लहानपणापासून खूप प्रेमळ आणि मला सगळ्यांना खूप सांभाळून घेणारी व्यक्ती आमच्या घरातली आणि सगळ्यात मोठी व्यक्ती. त्यामुळे तिच्याविषयी प्रेम पण आहे आणि खूप आदर पण आहे आणि तिने सुद्धा आम्हाला खूप प्रोत्साहन दिलेलं आहे याआधी पण आणि आत्ता पण.
आज तुझा 10वीचा निकाल झालेला आहे. इन फ्युचर तुझा काय प्लॅन आहे, म्हणजे काय?
मला IIT college मिळवायचं आहे, त्याच्यामुळे मी आता 11वी सायन्स घेऊन मला JEEची एक्झाम क्रॅक करायची.
निश्चितच जे काय भावी तुझं शैक्षणिक आयुष्य आहे, या आयुष्यासाठी माझा सिंधुदुर्ग मिनानाथ वारंग या युट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा आहेत. असंच तू यशवंत कीर्तिवंत हो आणि तुझं नाव लौकिक आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून महाराष्ट्रात नव्हे तर भारतभर होऊ देत, जगभर होऊ देत, असं मी तुला या चॅनलच्या माध्यमातून शुभेच्छा देतोय. धन्यवाद.
Thank you.
तसंच आपल्यासोबत सौजन्याची आई आणि बाबासुद्धा आपल्यासोबत आहेत, घाटकर. आज या ठिकाणी तिचा जो प्रत्येक ठिकाणी सन्मान गौरव करण्यात येत आहे, जिचं कारण आहे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात 100% मिळवून तिनं यश संपादन केलं आहे शालांत परीक्षेमध्ये इयत्ता 10वीसाठी. हे जे यश आहे, हे यश सुरुवातीलाच ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटलं, काय फिलिंग होत्या तुमच्या? आपण आईसोबत आहोत, सुरुवातीला काय सांगाल?
नमस्कार. ज्यावेळी आम्हाला अपेक्षाच होती की तिला 100% मिळतील, पण तरी मनात भीती होती.
निश्चितच.
आणि ज्यावेळी तिचा आदल्या दिवशीच मी तिला सांगितलं की 100% तुला मिळतील, आणि ज्यावेळी तिने रिझल्ट मला सांगितलं की आई मला 100% मिळाले, तेव्हा मला माझा विश्वासच बसेना की खरोखर हिला 100% मिळालेत का. मी जाऊन जेव्हा रिझल्ट बघितला तेव्हा तिला प्रेमाने जवळ घेऊन मी अक्षरशः तिला मिठी मारली.
म्हणजे हे जे काही तुमच्या चेहऱ्यावर किंवा तुमच्या जे मनात जे होतं ते प्रत्यक्षात बघायला मिळालं.
खूप आनंद झाला. हो.
जे आत्मविश्वास होता, ठाम आत्मविश्वास, म्हटलं जातं कॉन्फिडन्स असावा, ओव्हर कॉन्फिडन्स नसावा. तो कॉन्फिडन्स तुमच्याकडे होता आणि तिला ते यश 100% मिळून ती जे काही तुमचं स्वप्न होतं तिने साकार केलं. हे बघून तुम्हाला खूप छान वाटलेलं आहे. बाबांकडे आता मी येतो. काय सांगाल, हे तिचं यश संपादन केल्यानंतर तुमच्या काय भावना होत्या, काय व्यक्त व्हाल चॅनलच्या माध्यमातून?
निश्चितच खूप आनंद झाला आणि आम्हाला अपेक्षित होतंच, कारण जेव्हा आमची चर्चा व्हायची, म्हणजे खरं तर आम्ही तिला कधी अभ्यासाच्या बाबतीत असं दडपण आणलं नाही की तू एवढाच अभ्यास कर, तेवढा अभ्यास कर. तेवढी ती मॅच्युअर पण होती, म्हणजे काय काय करायला पाहिजे, अभ्यास करायला पाहिजे का आणि कुठल्या गोष्टीत किती वेळ द्यायचा आहे, ती स्वतः तिचं स्वतः ती हे करायची आणि त्याप्रमाणे तिचं चाललेलं होतं. तर त्यामुळे आम्हाला खात्री होती आणि आम्ही ते फक्त हे केलं की तू हे करू शकतेस, फक्त आमची काय मदत लागेल ते सांग. आणि त्याप्रमाणे तिने आज आम्हाला रिझल्ट दिलेला आहे. खूप आनंद झालेला आहे.
निश्चित आज घरचं जे वातावरण आहे, घराचंच नव्हे तर पूर्ण शाळा असेल, आपला सिंधुदुर्ग जिल्हा असेल, या सिंधुदुर्ग जिल्ह्याला एक मानाचा तुरा या ठिकाणी 100% मिळवून तिने दिलेला आहे. खूप आई वडील तुम्ही या ठिकाणी तिला साक्ष देऊन तिला जे काही मोटिवेट आहे, प्रेरणा देण्याचं काम करत आहात, जेणेकरून ती असं यश संपादन करत. भावी भावी वाटचालीसाठी तिला शुभेच्छा कशा शब्दात द्याल, काय सांगाल?
आता यानंतर तिला ज्या क्षेत्रामध्ये जायचं आहे त्यासाठी आमचा तिला पूर्ण सपोर्ट आहे. तिने आपल्या आवडीचं क्षेत्र निवडावं, आम्ही त्या दृष्टीने तिला त्या क्षेत्रामध्ये पुढे जाण्यासाठी निश्चित प्रयत्नशील राहू आणि तिला लागणारं सहकार्य करू.
प्रयत्नशील राहा. आई, तुम्ही काय सांगाल?
तिला IIT मध्ये जायचं आहे, चांगलं कॉलेज मिळवायचं आहे आणि त्यासाठी ह्या 2 वर्षात जो तिला सपोर्ट लागेल तो आम्ही सगळा करू आणि ती हे करेल याची खात्री आणि विश्वास पण आहे आम्हाला. आणि तिला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
निश्चित. ओके, निश्चितच या ठिकाणी चॅनलच्या माध्यमातून तुम्ही व्यक्त झालात. माझा सिंधुदुर्ग मिनानाथ वारंग या यूट्यूब चॅनलकडून तुम्हाला सुद्धा बळ येऊ देत, जेणेकरून तिचं जे भविष्य आहे अजून उज्ज्वल होईल आणि पुन्हा एकदा अशा विविध यश संपादन केल्यानंतर अशा विविध ब्लॉगच्या माध्यमातून माझा सिंधुदुर्ग या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तिला दर्शकांपर्यंत पोहोचवता येईल. या दृष्टीने मी आज तुमच्याकडे जी काही चर्चा केली, जे काही तिच्याबद्दल असणारे विचार आहेत ते ऐकवण्याचा प्रयत्न केला. या माझा सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलकडून तुमचं खूप खूप आभार, धन्यवाद.
धन्यवाद.
तुमचं सुद्धा खूप खूप धन्यवाद. आपण या ठिकाणी आलात आणि आम्हाला प्रोत्साहित केलं त्याबद्दल तुमच्या चॅनलचं आणि तुमचं पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
काय आहे की माझी पण मुलं याच्यापूर्वी चांगले पर्सेंटेज घेऊन पास झालीत, वेगवेगळ्या पदावर आहेत, पण एवढे पर्सेंटेज मार्क फर्स्ट टाइम आमच्या ह्याच्यात, आमच्या घराण्यात, आमच्या हे घाटकर घराणं, ते तिने जे 100% मार्क घेऊन जी बाउंड्री पार केली त्याचा मला खूप अभिमान वाटतो, खूप अभिमान वाटतो.
निश्चितच.
म्हणून मी आता हे दोन शब्द बोलते. धन्यवाद. आणि हिच्यापुढे तिला तिचं आवडीचं क्षेत्र मिळो हीच अपेक्षा.
नमस्कार, माझं नाव अरविंद घाटकर. सौजन्याचं ज्या वेळेला आज दुपारी फोन आला आणि म्हणजे तिच्या आईचा फोन आला आणि 100% मार्क्स शालांत परीक्षेत तिला जे मिळालेले आहेत, म्हणजे this is stunning performance, म्हणजे त्याला तोड नाही. आमच्या घराण्यामध्ये 100% मार्क्स जर मिळाले असतील तर त्याचा पूर्ण मान जो आहे तो सौजन्याला जातो, त्यात वादच नाही. त्याच्यावरून कळतंय की ज्या पद्धतीने तिने मेहनत केलेली आहे आणि या शिखरावरती ती पोचलेली आहे, मला वाटतं की शब्द कमी पडतील तिच्या उज्ज्वल भविष्यासाठी, तिच्या पुढच्या शिक्षणासाठी तिला आमच्या संपूर्ण घराण्याकडून खूप खूप शुभेच्छा. एवढंच मला ह्या क्षणी म्हणायचं आहे.
मी संजय घाटकर. ही आमची नातच लागणार सौजन्या. तिने शालांत परीक्षेत 100पैकी 100% मार्क गुण मिळवले, त्याबद्दल मला खूप अभिमान वाटला. आणि ती फार गुणी मुलगी आहे. तिचं लिहिला तर मी लहानपणापासून गुणी मुलगीच म्हणायचो. कधी आली पुढावरून तर किंवा गुणी मुलगी आली काय असं मी नक्कीच असंच विचारायचो. आणि मला खूप खूप आनंद झाला की एवढे मार्क्स आमच्या घाटकर समाजामध्ये कुणीही मिळवले नाही आणि तिने ते मिळवलं. आणि ती म्हणते की मी IITमध्ये जाणार, त्यासाठी माझे खूप खूप शुभेच्छा.
तसंच या ठिकाणी सौजन्याची आते आहे आणि मामा पण आहेत. हे जे सौजन्याचं यश आहे ते बघितल्यानंतर तुम्हाला काय फिलिंग्स आहेत व्यक्त व्हाल?
फिलिंग म्हणजे मला अपेक्षा होती तिची 97-98 एवढं काय म्हणजे आउट ऑफ आउट तिने हे केलेलं आहे. आतापर्यंत तिला मी खूप सपोर्ट केला आहे.
निश्चितच.
निश्चित म्हणजे काय, आणि मी तर तिला कालपासूनच म्हणजे आधीच सांगत होतो आणि सकाळपासून मी तर तयारी केलेली तिच्यासाठी, सगळं आणून बिणून मी घराकडे ठेवलेलं होतं.
हा हा
आणि 100% म्हटल्यानंतर मला एकदम काय आता मी बोलूच शकत नाही.
शब्द अपुरे आहेत.
हो.
आते काय सांगेल?
मला तिच्याविषयी खूप अभिमान आहे. पहिल्यापासूनच मला ती खूप आवडते. ती माझी भाची आहे. मला ती माझ्या मुलीसारखी आहे.
असं म्हणतात की हे जे नाव आहे ते आते वगैरे कोणतरी ठेवतात, हे नाव तुम्हीच ठेवलेलं का तिला?
हो हो, मीच ठेवलेलं.
आणि आज ते सक्सेस होत आहे. म्हणजे तुम्ही जे नाव ठेवलं आहे ते सौजन्य आहे, तिने खरंच नाव रूपाला आणलेलं आहे. तुमच्या नावाला जे त्यावेळी तुम्ही 16-17 वर्षापूर्वी जे नाव तुम्ही ठेवलं ते आज तिने सार्थक केलं असं तुम्हाला वाटतंय?
हो हो. आणि मला माहिती होतं तिला 100% मिळणारच.
निश्चित.
मला खूप खात्री होती तिच्याबद्दल आणि मला खूप अभिमान पण आहे तिचा.
निश्चितच मगापासून मी ज्यांच्याशी चर्चा करतोय प्रत्येक जण म्हणतोय की 100% मिळणार. म्हणजे ह्या गोष्टीतून असं आहे की कोणतीही गोष्ट असेल, सकारात्मक केली असेल, मनाचा जर ठाम निश्चय असेल तर यश सुद्धा खेचून आणता येतं. मग त्याला सपोर्ट असतो सपोर्ट टीमचा, आणि तो या ठिकाणी बघायला मिळतोय. आते व आपल्यासोबत मामा आहेत, त्यांनी शुभेच्छा आहे. भावी वाटचालीस कशा रीतीने शुभेच्छा द्याल? पुढे काय करावं असं वाटतं?
पुढे जे तिच्या मनात आहे ते त्यांनी करावं आणि तिचे आई वडील आहेत ते सपोर्टला, त्याचबरोबर मी पण तिच्याबरोबर आतापर्यंत होतो आणि पुढे असाच राहील.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी युट्यूब.